माऊली गेस्ट हाऊसमध्ये देहव्यापाराचा पर्दाफाश, शेगाव पोलिसांची धडक कारवाई, 2 जण अटकेत. शेगाव शहरातील माऊली गेस्ट हाऊसमध्ये चालणाऱ्या देह व्यवसायावर शेगाव पोलिसांनी कारवाई करत 2 आरोपींना अटक केली आहे. मुख्य आरोपी विजय पहुरकर याने आपल्या गेस्ट हाऊसमध्ये महिलांकडून देहव्यवसाय करून घेतल्याचं उघड झालंय. शुद्धोधन इंगळे हा ग्राहक म्हणून तिथे उपस्थित होता. अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन कुमार पाटील करीत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
शेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील गजानन महाराज मंदिर परिसरामध्ये काही लोक गेस्ट हाऊसवरती वेश्या व्यवसाय करत आहे अशी माहिती मिळाली आहे. त्या माहितीवरून आम्ही व पोलीस स्टाफ तसेच सरकारी पंच आणि महिला अंमलदार यांसह गेलो असता तेथे एक इसम, माऊली गेस्ट हाऊसवरील एक इसम जो मॅनेजर आहे ती गेस्ट हाऊस चालवतो, त्याने एक पीडित महिला करवी तो देहव्यापाराचा धंदा करत असल्याचे आम्हाला आढळून आले व त्यासोबत एक ग्राहकही मिळून आला. त्यांच्यावरती आम्ही संबंधित गुन्हे दाखल केले असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री लोढा सर तसेच SDPO Shri Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेनुसार करत आहोत.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.